हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त, एकदम छान, एकदम अगदी टकाटक असाल. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं खूप मनापासून अगदी स्वागत करते. आणि आजचा आपला व्हिडिओ आहे तो सुरू करते. खूप दिवसानंतर मोठा व्हिडिओ सुरू करायची इच्छा झाली म्हणून आली लहर आणि केला कहर झालेला आहे.
सुरू करते मोठा
आणि इथे बघा वाजलेत संध्याकाळचे चार, संध्याकाळचे चार वाजलेत.
इथं
मी बबडूचं दूध बिस्किट खायचा टाइम झालेला आहे. त्याला दूध बिस्किट भरवतच होते तर बबडू बोलला की मम्मी व्हिडिओ चालू कर, मला लाईक शेअर सबस्क्राईब बोलायचं आहे. ये इकडे बोले, नको खिडकी उघडू, एसी लावले ना, लावले मी, बंद कर. मम्मी ना तुला भरवत आहे. हा मग आता इथे मला बोल, बोल लाईक शेअर सबस्क्राईब.
लाईक करे, सबस्क्राईब करे, बाय बाय.
<laughs> नीट बोल, लाईक करे,
शेअर करे,
सबस्क्राईब करे, सावकाश, हम्म सबस्क्राईब करे.
सबस्क्राईब कर.
<laughs> आले रे पप्पा, आले रे, पळा पळा रे, पळा पळा रे. बबडूची घाई बघा पप्पा आल्यावर.
पप्पा,
पप्पा, फादर, बबडूचे फादर.
ऑरेंज साखर हवं.
स्टॉप. इथं पाणी चालू ठेवलेलं का रे? माती सगळी गेली, माती सगळी गेली.
काय म्हणणं आहे? अरे मी पाईप इथे टाकला ना ह्याच्यात, तर तो तिथं थोडंसं पाणी आलं.
पप्पा पप्पा, ओ पप्पा, साखर ऑरेंज, साखर ऑरेंज हवं.
साखर ऑरेंज उद्या आणतील ते. टँक बोलतो टँक.
आहे आहे का?
हा काय आणलात?
मग तेव्हा आहे बघ ते मम्मी, तेव्हा तिथं दिलं बघ.
माझं मला सांगितलं पण नाही, मी कसं काय तुम्हाला कळलं पाहिजे?
कळतं आपल्याला. तेव्हा त्यात आहे बघ.
अरे मी सांगायलाच विसरली, आता त्यासाठीच फोन केलेला मी.
काय त्याला घे, याला घे.
ए चल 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 चल, काल नेलात ना म्हणून तो आता मागं लागलाय. या उतरा तुम्ही, चल उतरा तुम्ही, उतरा पटकन. ए रोज रोज नाही ना, चल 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 चल, घरात चल, घरात चल, घरात चल. ए मेरा बच्चा सबसे अच्छा, चल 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 चल. ओ हिरो गपना गपना रे, तुला ऑरेंज ज्यूस पाहिजे ना?
नको,
का
बीच नाहीये, बीच नाहीये साखर ऑरेंज.
काय नाहीये?
आहे आहे फ्रीज मध्ये ते बघ.
हे बघ पप्पाने आणलं ऑरेंज. कुठे? हा आहे आहे ऑरेंज आणलंय, देते हो मी, देते, थांब
तेल लाव ना त्याच्यात.
लावते. मंडळी बबडूचे पप्पा आलेले आहे, तुम्ही बघितलं बबडूची काय मजा असते आल्यावर, एक्साइटमेंट एक्साइट, माझ्यापेक्षा तो जास्त खुश असतो. आणि ते बबडू काय करतो? हा बाबू ते गाणं बोलून दाखव आपला. नो पप्पा नाही, माझं वालं.
म्हणजे ह्याचा अर्थ ह्याचा अर्थ कॅमेरा बंद केला ना की हा माझ्या नावाने गाणं बोलतोय आणि कॅमेरा चालू आहे तर बोलत नाही. तू आधी गाणं बोल, मला नाही माहित, मला नाही माहित, माझं गाणं बोल आधी.
मम्मा मेरे मम्मा.
बबडू मेरा बबडू, I love you, I love you.
I don't know.
<laughs> Heart, बबडूचा आमचा हार्ट बघा, दाखवते बबडूचा आमचा हार्ट बघा.
I don't know.
ओ my God, heart. आपल्या दोघांचा हार्ट बनवूया. ओ my God, तू तर ट्रेन आहे रे, ट्रेन आहे रे पोरगी पटवायला.
हं?
मुलींना असं पटवशील काय? हम्म? हम्म, अरे <laughs> तर मंडळी लाइटिंग नवीन केलेली आहे ती तुम्हाला दाखवते. कारण ना आमचे जे लाईटचे बल्ब होते ना इथले या साईडचे, ते एक गेलेला एक आहे, एक गेलेला एक आहे असं झालेलं. तर हे बघा आता, ऐ ऐ मारू नको, माझी मस्ती चालू आहे. तर इथे बघा हा महाराजांचा एक इथे असा बल्ब कलर कलर मध्ये केलाय. पहिला एक सिंगल, पहिला एक सिंगल लाईन होती, ए लाईट होती सॉरी, आता हे कलर कलरचं केलंय. आणि इथले हे स्पॉटलाईट तर आहेत तीन. आणि त्यानंतर इथले ही जी लाइटिंग आहे ना ती सुद्धा चेंज केली आम्ही. इथे ना पहिला रेड कलर होता, आता रेड कलर अजिबात दिसत नाहीये. सो ही अशी लाइटिंग जी आहे ती मस्त अशी आम्ही चेंज केली आहे. आणि आउच मारलं ह्याने मला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून काही चेंज झाले बाहेर कोठीवर, ते तुम्हाला दाखवते. आता काळो काय काय माहिती दिसेल नाही दिसेल, पण ठीक आहे तसंच दाखवते काय आहे ते. इथे बघा ह्या कुंड्या लावल्यात, हँगिंग ज्या आपल्या कुंड्या असतात ना त्या अशा इथे लावलेल्या आहेत बघा मस्त. Total one two three four five six सहा आहेत अशा प्रकारे बघा अशा लावलेल्या आहेत मस्त. आणि हे काम सगळं विकीने केलंय. आणि ह्या दोन कुंड्या इथे मी लावल्यात. तर ह्या ज्या सगळ्या कुंड्या आहेत ना मी ऑनलाईन मागवलेल्या आहेत मिशोवरून. बाबू थांब ना रे, बरेच दिवसांनी इथं Vlog चालू केला आणि बोलून नाही देत आहे मला. लय मस्ती आहे तुझ्या अंगात. तर लय दिवस तर लय दिवसांनी याचा Vlog चालू केला आणि ह्याची मस्ती चालू आहे, मला बनवून देत नाहीये तो Vlog. आणि माझा अवतार तुम्ही बघू शकता, अजिबात मला फ्रेश व्हायला पण टाइम नाही मिळाला आज. ह्याच्या पाठी फिरून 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 हे असं झालंय. तर आता ना पुलाव बनवत <laughs> बाबू काय चाललंय रे माकड, माकडा काय चाललंय, माकडू माकडू. तर आता पटकन ना पुलाव बनवून घेते झटपट, कारण चपाती बनवायला गेलं ना की जाम गरम होतं आता. कसं गरमी भरपूर आहे त्याच्यामुळे चपाती काही बनवत नाही, आज पुलावच बनवते. तर आणि पुलावची रेसिपी वगैरे शेअर केलेली आहे, तेच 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 काय दाखवायचं, त्याच्यामुळे रेसिपी काही दाखवत नाहीये. सो आता पटापट ना पुलाव बनवून घेते. आज आहे चपातीला सुट्टी, कारण जाम गरमी होते बाबा.
चल.
ये शिजलं का नाही?
अरे काय यार विकी, जाम गरमी आहे, जाम गरमी आहे. एसी लावा इथं पण, एसी लावा इथं.
हा, आता तेवढंच बाकी राहिलंय, किचन मध्ये एसी लावा.
सिरियसली जाम गरम होतं माहिती आहे का? दुपारी तर जामच गरम होतं. आता एक वेळ ठीक आहे रात्रीचा, पण माझा अख्खा दिवस ना किचनमध्ये असतो ना, तर जास्त गरम होतं माहिती आहे का?
हम्म, आता किच
आता तुम्ही एक काम करा, रिक्वेस्ट आहे, इथे पण ना मस्तपैकी इथे इथं लावा, इथं अशी एसी,
हा.
म्हणजे काला काला पण दिसणार नाही, एसी दिसेल आपली. आणि कसं जरा गारवा वाटेल ना रे. मग जेवण तुम्ही पटापट करतो, तुम्हाला मग टाइम नाही लागणार. पटापट जेवण, दोन मिनिटात जेवण रेडी जर तुम्ही एसी लावली तर.
हा,
मग तुम्ही लावणारच एसी?
लावू लावू, टेन्शन नको घेऊ, सगळीकडे लावू आपण.
ठीक आहे, चला आता जेवून घेऊया, भूक लागले ना. माझ्या पुलावचा लुक दाखवा एक, कसं झालाय तो. मस्त असा मटर पुलाव केलाय आणि सोबत मस्त असं पापड, दही हवं,
मग रायता रायता.
रायता बनवू. चलो ठीक आहे, जेवून घेऊ चला. तर हॅलो, गुड मॉर्निंग. माझी झालेली आहे सकाळ दुसऱ्यांदा, कारण की मी आहे ना सकाळी सहा वाजता उठले, टिफिन केलं, त्यानंतर परत झोपले आणि आता उठलेले आहे दहा वाजता. मी ना नेहमी माझी झोप जी आहे ती पूर्ण करून घेते, कारण की जर झोप पूर्ण नसेल ना तर मला काहीच करायची इच्छा होत नाही काम वगैरे. त्यामुळे मी नेहमी काय करते, झोपते विकी गेल्यानंतर परत थोडा वेळ. पण आज ना थोडा वेळ थोडा वेळ करताना खूप जास्त टाईम झाला आहे आणि अजून माझी आंघोळ पण झालेली नाही आणि बबडू झोपलेला आहे अजून. तर आता विचार करते की आधी आंघोळ वगैरे करून घेते आणि त्यानंतर बघूया आज काय करायचं आहे ते. आज माझ्याकडे एक प्लॅन आहे बबडूसाठी. आज बबडूला आपण बकरा बनवूया आणि आज त्याच्यासोबत जरा गंमत करूया. तर सांगते तुम्हाला नंतर काय करणार आहे ती, पण आधी ना आंघोळ वगैरे करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. तर आमचा बबडू झालेला आहे रेडी. दाखव बाबू, तोंड दाखव. तर मी ना जरा आता बाजारात जाऊन येते. आंघोळ वगैरे माझी झालेली आहे, तयार झाले. फक्त केस बिस काय बांधलेली नाही, कारण की तसं मी स्कार्फच घेणार आहे, त्याच्यामुळे काय केस काय दिसणार पण नाही. तर अशीच पटकन जाऊन जरा एमर्जन्सी सामान आणायचं आहे, ते घेऊन यायचं आहे, कारण की काल ना विकीला सांगायला विसरले नेहमीप्रमाणे मी, आणि आता त्यांना बोललं तर ते चिडतील, मग त्यापेक्षा म्हटलं मीच जाऊन ना पटकन घेऊन येते. आणि दुपारच्या भाजीची पण काहीतरी सोय करून घेते, दुपारी जेवायला काहीतरी घेऊन येते मस्त.
Mama.
चलो
Coco.
चल.
Cabbage, cabbage,
हम्म
cabbage,
खूप जास्त ऊन आहे ना बबडू, ऊन जाम आहे ना.
टोपी घातलं, टोपी घातलं
हा टोपी घातले ना, ऊन आहे म्हणून. तर रिक्षा लवकर मिळाली पाहिजे आपल्याला.
नको.
खाशील बाबू द्राक्ष? द्राक्ष खाशील?
नको.
चिकू हवा?
चिकू.
नाही खात तो. तर मंडळी अगदीच घामाघूम झाले आले आणि जेवण पण बनवायला घेतलं. शिजते जेवण माझं एकीकडे. तर विचार केला थोडं तुमच्याशी पण बोलूया. तर बापरे काही गरमी आहे. तर तुम्ही विचार करत असाल की हिनी परत Vlog कसा काय सुरू केला, कारण मी मागच्या व्हिडिओमध्ये बोलले होते की व्हिडिओ बंद करेन म्हणून, व्हिडिओ नाही बनवणार. पण काय होते तुम्हाला सांगते मी, म्हणजे खरं खरं सांगते मी काय होते ते. एवढ्या वर्ष मेहनत केले मी, म्हणजे खूप जास्त मेहनत घेतले, सगळेच घेतात मला माहिती आहे, पण मी सुद्धा खूप जास्त मेहनत घेतले. आणि असं अचानक एक सेकंदामध्ये सगळं स्टॉप करायचं, सगळं सोडून द्यायचं, तर ते होत नाही आहे माझ्याने. कारण की असं नाही मन लागत की सोडून द्यायचं, किती मेहनत घेतली आपण यासाठी. आणि तीच गोष्ट एका सेकंदात आपण हां नाही आता बंद करूया, नाही बनवूया व्हिडिओ वगैरे, तर त्या गोष्टी होत नाही आहेत. दोन दिवस असा विचार करते की नाही मी नाही बनवणार, पण तिसऱ्या दिवशी असा विचार येतो की नाही यार बनवायला पाहिजे. काय सांग, आपण आपले प्रयत्न नाही सोडले पाहिजे, आपण गिवअप करतोय असं होतो आणि ते मला पटत नाही आहे. तर मग असं म्हणून इच्छा झाली की नाही बनवूया आपण, बनवूया बनवूया, असं काय समजत नाही मी काय करते ते माझं मलाच कळत नाही आहे खरं सांगायचं तर. पण पुन्हा सुरू केलं आहे व्हिडिओ बनवायला, बघूया आता कधीपर्यंत बनवते, जेव्हा कधी इच्छा होईल काय होईल तर ते मी बनवत जाईनच व्हिडिओ. पण असं आहे की नाही बंद करता येत आहे, कारण खरंच खूप जास्त मेहनत घेतलेली आहे. आत्ता कुठे माझं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालं आहे आणि लोकांचं होता होत नाही चॅनल मॉनिटाईज, आणि माझं झालेलं आहे. आणि आता मी झालेलं मॉनिटाईज चॅनल जे आहे ते बंद करायचं, व्हिडिओ टाकणं बंद करायचं, तर ते कुठंतरी माझाच हार आहे, माझीच हार आहे असं वाटते मला, आणि ते नाही मला करायचं आहे. तर म्हणून मग विचार केला की जाऊन द्या, आपलं जसं होईल जसं मला जमेल तसं मी व्हिडिओ पण माझे अपलोड करत राहीन. कारण की तसं मला काही प्रेशर नाही आहे की मला कमवलंच पाहिजे, मला असे असे पैसे आलेच पाहिजे, असं काही नाही आहे. माझा नवरा इतका कमवतो की मी बसून खाऊ शकते, हे एक आहे. तर मला एवढं पैशांची वगैरे काही असं गरज वगैरे वाटत नाही कधीच, त्यासाठी मी व्हिडिओ बनवणं वगैरे चालू केलेलं खरंच नाही आहे. मला काहीतरी माझं नाव कमवायचं आहे, मला माझी ओळख बनवायची आहे, म्हणून मी चॅनल चालू केला आणि व्हिडिओ वगैरे बनवायला सुरू केलं आणि त्यात मला सपोर्टसुद्धा मिळाला माझ्या घरातल्यांचा, तर त्यामुळे माझं जमतं आहे. पण बंद करायला होत नाही आहे, कारण आवड पण आहे एक व्हिडिओ बनवायची, मजा वाटतं जरा व्हिडिओ वगैरे बनवायला, पण कुठेतरी डिमोटिवेट होतं की व्ह्यूज येत नाही आहेत हवे तसे. पण ठीक आहे, आपण आपल्या खुशीसाठी बनवूया असं मी विचार करते आणि पुन्हा व्हिडिओ बनवायला चालू करते. आता पण मी तेच केलं, माझ्या आवडीनुसार सगळ्या गोष्टी करते मी, असं मला वाटायला लागले आता. तर ठीक आहे, तर बघा आता जेवण वगैरे शिजते. आता ना मी एक गंमत करणार आहे, ते म्हणजे माझ्या बबडूला इग्नोर करणार आहे. कारण त्याचं कसं आहे माहिती आहे का, अख्खा दिवसभर mamma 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 हेच चालू असतं. तर मला आज आहे ना त्याला इग्नोर करायचं आहे. मला बघायचं आहे की तो थोडा वेळ, जास्त वेळ तर मी पण नाही राहू शकत हे करण्यापेक्षा, म्हणजे त्याच्यात त्याला इग्नोर नाही करू शकत जास्त वेळ. बघूया किती वेळ करता येईल, तो काय करतोय ते. मला असं वाटतं की तो नाही जमणार, त्याला असं वाटेल की मम्मा अशी का करते. पण बघूया. तर मी आता कॅमेरा तिथे लावेन आणि मग तो खेळतोय, तर मग बघूया त्याला इग्नोर मला करता येते का आणि मला कितपत त्याला इग्नोर करता येते ते पण बघूया. तर चलो आपण ना बबडूला इग्नोर करूया. चलो. माझाच नेहमी पोपट का होतं मला तेच कळत नाही. त्याचे पप्पा आणि हा सेम आहे. माझे व्हिडिओ कशी खराब करायची ना हेच फक्त त्यांना कळतं. त्यांना कसं वागायला पाहिजे, कसं काय करायला पाहिजे तेच कळत नाही. आणि हा असा करतोय नेहमी. बघावं तेव्हा माझ्या डोक्यावर बसेल, मानेवर बसेल, मी लक्ष दिलं नाही तर. आता बघ कसा गुपचूप चुपचाप एकदम साईडला बसून पेंटिंग करतोय. म्हणजे मी इथे बसले ती मूर्ख आहे. माझ्यासोबतच नेहमी असं होत असतं. त्याचा पोपट करायला गेले, माझाच पोपट झाला, माझ्याकडे लक्षच देत नाहीये. नाहीतर तो बरोबर मला इंटरेस्ट, म्हणजे माझ्यामध्ये जाम तो इंटरेस्ट घालतो आणि मी जर लक्ष दिलं नाही तर माझ्या मानेवर बसेल, डोक्यावर बसेल, ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात. आणि आता मला व्हिडिओ बनवायचे आहेत तर मग तो असा करतोय. ठीक आहे, जाऊन दे, सोडून देऊया. तर <laughs> लहान आहे तर त्याला कुठे काय कळतंय. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ आहे ना आपला वेळात वेळ काढून बघितला त्यासाठी खरंच खूप सारं thank you. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, मलाच खूप सारं प्रेम द्या. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खरंच खूप सारं thank you. हे तर बोलून झालं, मी परत बोललेली आहे, सवय गेलेली आहे, प्रॅक्टिस गेलेली आहे, म्हणून ह्या अशा गोष्टी होतात माझ्यासोबत. तर ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा यार, माझे सबस्क्रायबर पण कमी होत चाललेत. सबस्क्राईब करा यार चॅनलला. पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आपल्या आणि आपल्या माणसांची ना काळजी घ्या. ठीक आहे, बाय.
मामा.
मी तुम्हाला बोलत होती ना व्हिडिओ बंद झाला की हा माझ्या अंगाशी येईल, बघा
आप बघा.
चिटर आहे चिटर. मगाशी व्हिडिओ चालू होती, माहिती होतं ना तुला, म्हणून तू मला लक्ष देत नव्हतास ना.
मामा मामा मी
मम्मा, मम्मा.
<laughs>